नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर सध्या राज्यात मान्सूनने पावसाची जरी दडी दडी मारली तरी दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन काही भागात हलका ते काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून आज रात्रीला सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात विजांसहित काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून आजपासून पुढील दोन दिवस पावसाचा जोर हा आणखी वाढत राहणार आणि दिवसभर उन्हाचा कडाका आणि वाऱ्याची दिशा बदलत असल्यामुळे पावसाची पोषक वातावरण तयार होऊन संपूर्ण राज्यातच पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.